हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर Antarpaat ही अ, मालिका लवकरच आपल्या भेटीला येते आणि मस्तपैकी आज केळवण झालं आहे, लग्न होणारं दोघांचंही, गौतमी आणि क्षितिजचं. आज मस्त जेवणावर ताव वगैरे मारला आहे, आमरसपुरी आणि बरंच काही पकवानं होती आणि दोघंही आता माझ्यासोबत आहेत. खरं तर अ, मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स आपण बघतो. मालिकेच्या सुरुवातीला लग्नही बघितलीत, पण ह्यात जरा काहीतरी वेगळं आहे आणि इंटरेस्टिंग वाटतंय. पण आपण आपल्या नवीन जोडप्याच जोडप्याचं इकडे स्वागत करूया. खूप स्वागत दोघांचंही. कसे आहात दोघे?
एकदम एकदम मस्त.
मस्त.
रश्मीशी तर आम्ही अनेकदा गप्पा मारल्या आहेत आणि रश्मी मला असं वाटतं एजिंग इन रिव्हर्स, म्हणजे तिचा एवढा मोठा मुलगा आहे हे खरंच वाटत नसेल ना तुला पहिल्यांदा कसं झालं?
नाही नाही, म्हणजे मला नंतर कळलं की यार असं असं आहे, म्हटलं ओके.
म्हणजे साधारणपणे ती परत एकदा फ्रेशर्स टू करू शकते असं वाटतंय मला.
अरे thank you so much. <chuckles> Thank you.
अ, अशोक, काय सांगशील, अ, जेव्हा आपल्याला अ, इतका छान अशी कॉन्सेप्ट असलेली मालिका जेव्हा चालून येते, एक अ, कलाकार किंवा ह्या क्षेत्रात आपण काहीतरी करू पाहतोय, पहिल्यांदाच आपल्याला अशी मालिका मिळते तर कसं वाटतं?
खूप छान वाटतंय आणि हे पात्र क्षितिजचं खूप चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी, कारण मुळात अशोक असा होता की हे होतंय ना मग होऊ दे, हे होईल, पण हे नाही होते ना मग जाऊ दे, सोडून दे, हे नाही होणार. पण क्षितिज हे पात्र साकारताना असं एक रिअलाईज झालं आणि मग ते मला रिलेट पण झालं कुठेतरी की नाही, ज्या गोष्टी आपण सोडल्या होत्या ना त्या अजूनही कुठेतरी आपल्याला आठवतात. त्यामुळे तो चटका असतो माणसाच्या आयुष्यात की नाही, ये अभी भी मेरे जिंदगी में होना चाहिए था. सो तसं एक रिअलायझेशन होतं. आणि क्षितिज हा अत्यंत हुशार मुलगा आहे, ज्याचं स्वप्न आहे की तो सी एची एक्झाम क्रॅक करणार आणि जान्हवी जिच्यावर त्याचं जीवापाड प्रेम आहे, सो तिच्यासोबत लग्न करणार, सुखी संसार करणार. पण अचानक काहीतरी त्याच्या आयुष्यात अशी वादळं येतात की जान्हवी आयुष्यातून नाहीशी होते. ती कुठे आहे, कशी आहे, काय आहे, त्याला काहीच माहीत नसतं. त्याच्या प्रेमाला एक पूर्णविराम जो आपण म्हणतो, क्लोजर जो मिळालेला नसतो, म्हणून तो तिच्या आठवणीत सतत घुटमळत असतो, त्याला तिचा भास होत असतो. सो गौतमीसोबत अपघात झाल्याच्या नंतर माझ्या घरच्यांचं असं म्हणणं होतं की तिने तुझ्याविरुद्ध काहीच तक्रार केली नाही, तिने सगळं काही समजून घेतलं, ती खूप शांत गुणी मुलगी आहे, माणुसकी जपणारी आहे, सो तिच्यासोबत तू लग्न करावं. पण माझं असं असतं की नाही यार, मी कुठेतरी अडकलोय, मी मला माहिती आहे की मी जान्हवीशिवाय इतर कोणाचा नाही होऊ शकत. सो म्हणून माझे प्रयत्न असतात तिच्यासोबत की हे लग्न मोडण्याचा. ते मी प्रयत्न बरेच प्रयत्न करतो, पण ते होतात नाही होत. आणि शेवटच्या मोमेंटला मी तिला लग्नाच्या मंडपातच डिवोर्स वगैरे मागतो. तर ते सुद्धा होणार नाही होणार हे तुम्हाला जाणून घेण्यासाठी पाहावंच लागेल Antarpaat.
अगदी. आणि अ, जसं मी म्हणाले की अ, लग्न म्हणजे प्रत्येक मुलीसाठी एक ड्रीम असतं की एक तो राजकुमार येईल आणि ते एक असं नाईटमेअर म्हणतो ना आपण, म- मस्त नाईटमेअर असतो. तर अ, तुझं रश्मी कसं होतं, म्हणजे आता हिला लग्न करायचं गौतमीला, म्हणजे लग्न म्हणजे सगळं काय आहे, तर रिअल लाईफमध्ये रश्मीसाठी लग्न म्हणजे काय होतं?
सेम जसं गौतमीचं ना तसंच मला वाटतं प्रत्येक मुलीचं तेच असतं की आपल्या स्वप्नातला राजकुमार कसा असावा हे तिने आधीपासूनच ते चित्र रंगवलेलं असतं आणि तसंच माझ्या बाबतीत सुद्धा झालं आणि मला माझा राजकुमार मिळाला. <chuckles> सो मला जसं हवं होतं त्या पद्धतीने माझं लग्नसुद्धा झालं. माझे सगळे जवळची लोकं आणि मला संध्याकाळचं लग्न करायचं होतं आणि मी एक खूप आधीच ठरवलं होतं कॉलेजमध्ये असताना मी उन्हाळ्यात लग्न करणार नाही. <laughs> मी माझ्या घरी सांगितलं उन्हाळा नाही, त्यामुळे मी डिसेंबरमध्ये मस्त थंडीत लग्न केलं. कारण आपण आपल्याला जे मस्त नटायचं असतं, ते दागिने घालणं किंवा तो मेकअप, हे सगळं उन्हाळ्यात ना आपली चिडचिड जास्त होते. त्यामुळे माझं प्रत्येक मुलीला मत आहे माझं असं की तुम्ही अ, थंडीतच लग्न करा. <laughs>
वा, म्हणजे मी टिप पण लिहून ठेवणार आहे, थंडीत लग्न करणे म्हणजे. हां, आणि अ, आता म्हणजे जसं म्हणाले की अमित तुझा रिअल लाईफ राजकुमार आहे, त्याची रिॲक्शन कशी होती? म्हणजे रश्मी, फॉर्च्युनेटली तुला अशा भूमिका मिळाल्यात ना ज्या घराघरात पोचल्या आहेत, सोज्वळ, कधी खूप अ, सोशिक किंवा कधी क्यूट वाटणारी, फ्रेशर्स म्हणा किंवा त्याच्यानंतर अनेक मालिका केल्यास, ही मालिकासुद्धा एक वेगळी आहे. एक कलाकार म्हणून किती अ, भारी वाटत असेल जेव्हा अशा भूमिका आपल्याला मिळतात?
अ, खूप छान वाटतं, कारण कसं असतं प्रत्येक अ, सीरियल बऱ्याचदा कसं होतं गाभा सेम असतो, पण अ, ते साकारण्याचं जी पद्धत असते ती वेगळी असते. प्रत्येक कॅरेक्टरना प्रत्येक मुलगी ही साधी आणि सोज्वळच असते. आपल्या सगळ्या हिरोईन्स अशा छानच असतात, पण त्यातही काही काही अ, वेगळं पण असतं. ते करायला मिळणं आणि वेगवेगळे कॅरेक्टर्स करायला मिळणं हे प्रत्येक कलाकारासाठी खूप मोठी गोष्ट होते असते आणि मला ते करायला मिळतंय, सो हे माझं भाग्य समजेन आणि मला मज्जा येते माझे सगळे कॅरेक्टर्स करायला. <laughs>
पहिल्यांदा असं काहीतरी पार पडलं केळवण, म्हणजे आम्ही सगळे इन्व्हायटेड होतो. कशा कशावर जास्त ताव मारला? आमरस
हो, आमरस, उकडीचे मोदक जे की आमचे फेवरेट आहेत.
मी उकडीचे मोदक.
आणि सा
हो.
कॅमेरामध्ये पण आहे ते शॉर्ट.
हो ना. मला खूप आवडतात उकडीचे मोदक, त्यामुळे मी मस्त म्हणजे मी सुरुवात उकडीच्या मोदकाने केली आणि शेवट पण मोदकानेच केलाय.
क्या बात आहे. पण रश्मी, काय उत्तम बनवता येतं तुला? उकडीचे मोदक?
नाही, अजिबात नाही. अं, मी ना खरं सांगते, मला असं खूप छान असं काही बनवता येत नाही असं, पण मी जे बनवते ते मी चांगलं बनवण्याचा प्रयत्न करते. पण मी खूप उत्तम कुक आहे वगैरे अशातला प्रकार नाही, पण अ, मी जे बनवते ते नक्की तुम्ही खाऊ शकता. म्हणजे अगदीच हे नसतं, पण एकदम सुगरण आहे मी अशातलाही प्रकार नाही, पण प्रेमाने बनवते त्यामुळे समोरच्याला ते आवडतं. <laughs>
अशोक, तुला काय बनवता येतं?
सुद्धा प्रेमाने तिने बऱ्याचदा उल्लू बनवलं इथे.
हा, अजून काहीच नाही आणलं तिने घरून.
हो. नाही नाही आणते आणते आणि नॉनव्हेज वगैरे खूप छान बनवते ती, मुळात आवड असल्यामुळे.
मी ब्रेड सँडविच, ब्रेड पिझ्झा खूप छान बनवते.
सो रश्मी, हे सांगूच नकोस की मला येत नाही बनवता, खूप छान बनवते ती.
नाही नाही नाही. हां, मी ब्रेड पिझ्झा खूप छान बनवते आणि चिकन बिर्याणी. सो मी ती नक्की.
चिकन बिर्याणी अप्रतिम, म्हणजे खरंच खूप छान.
खाण्याचा योगही लवकर येईल.
जेन्युअनली सांगतोय, खरंच सांगतोय, जेन्युअनली सांगतोय की खरंच खूप छान बनवते ती.
फोटोजवरून बोललास की.
सांगतोय मी.
हां, तू इंटरव्ह्यू झाल्यावर आपण दोघंच असणार आहोत हे लक्षात ठेव.
अशोक, तुला काय छान होतं?
पण मी खरंच खरंच सांगतोय, खरंच खूप छान बिर्याणी बनवते ती. मुळात नॉनव्हेजची आवड असल्यामुळे ती खूप छान जेवण बनवते.
अशोक, तुला काय छान बनवतं?
मला मला सगळंच येतं पोळ्या सोडून. म्हणजे नॉर्मली मी ते चिकन चिकन फ्राय करून त्यात ते लेट्यूस जे सॉसेस वगैरे असतात ते.
माणसांना बनवणे.
म्हणजे असं एक्झॉटिक जेव्हा
हो हो हो.
आणि हा खूप डाएटवाला आहे. म्हणजे आम्ही दुपारी जेवायला बसलो ना ब्रेकमध्ये, तर बऱ्याचदा म्हणतो की अशोक ये जेवायला, तर नाही मी प्रोटीन शेक आणलाय, मी अंडी आणली आहेत. मग त्याचं त्याचं ते एक वेगळं चालू असतं.
हम्म.
<laughs>
कारण मला असं गोड किंवा तेलकट खाल्लं की मग दुपारचं मग मला झोप येते.
ते अच्छा, म्हणजे आता आम्ही बघितलं पुरी विरी मस्त ताव मारलाय आणि इकडे अ, तुझी एक्स पण आहे समोर आणि तुझी बहीण पण आहे.
या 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 प्लीज.
तिची बहीण गेली पळून.
म्हणजे मला मग- मगाशी प्रतीक्षा म्हणाली की ऑन कॅमेरा आम्ही अ, जरी ऑपोजिट असलो किंवा आम्ही सवती सवती अस होणार आहोत, पण ऑन कॅम ऑफ कॅमेरा तुमचं मस्त एक बॉन्डिंग झालं.
हो हो
हो, आमच्या दोघींचं छान बॉन्डिंग झालंय म्हणजे अगदी.
मस्तच. म्हणजे आम्ही डोळ्यात ना आम्हाला एकमेकींच्या कळतं आम्हाला काय बोलायचंय ते.
सिटिंग अरेंजमेंट वेगळी करूया का? अशोकला मध्ये बस, आपण क्षितिजला मध्ये बसवूया का?
एक्झॅक्ट.
वाव, हा सोहळा आहे म्हणजे आज. <laughs>
एक्झॅक्टली हेच बोलले मी तिला की आता आम्ही एकमेकींना बघितलं आणि आम्हाला असं डोळ्यातनं कळतं, अच्छा हिला हे म्हणायचं. अच्छा.
बरं अशोक, आपल्याला म्हणजे क्षितिज, आपल्याला अशा सुंदर सुंदर दोन हिरोईन्स, मालिकेत एक हिरोईन असते पण दोन दोन येते, पण सुंदर आहेत. कसं वाटतं? कसं वाटतंय?
ही माझी एक्स नाही आहे, ही म्हणजे अजूनही माझं तिच्यावर तितकंच प्रेम आहे. सो ही एक्स नाही म्हणता येणार, पण येस, दोघी खूप छान आहेत आणि स्वभाव दोघींचा ॲक्च्युली थोडा अपोजिट आहे.
बिचारी.
म्हणजे ही खूप शांत आहे, पण ही ए तुम्हाला घाबरतो नाही, मारे ना मी तुला, हे असं असतं. आणि काही म्हटलं की ही इथून मारणार, ही इथून मारणार. त्याच्यामुळे माझं मला असं वाईट वाटलं की मला मध्ये आणून बसवलं पुन्हा. सो पण नाही, खूप अ, छान आहे दोघी, खूप छान अ, समजून घेतात, समजावून सांगतात आणि मजा येते दोघींसोबत काम करताना.
आणि आता इथे एक सेशन झाला ज्यात रश्मी अ, काय छान बनवते असं झालं, एक विचारणा झाली. प्रतीक्षाला काय छान बनवता येतं आणि सेटवर आलंय का ते?
रश्मीला विचार.
प्रतीक्षा सगळंच खूप छान. त्या- ती ती माझ्या बिल्डिंगमध्येच राहते. सो त्या दिवशी तिने थालीपीठ बनवलं होतं आणि अप्रतिम. म्हणजे तिने मला जेव्हा पहिल्यांदा सांगितलं की लग्नाच्या आधीपर्यंत मला काही बनवता येत नव्हतं आणि आज तीच प्रतीक्षा पुरणपोळ्या, उकडीचे मोदक, सगळा स्वयंपाक दहा जणांसाठी, गुलाबजाम, हे सगळं खूप छान बनवते.
मला परवाचा एक आठवतं, आम्ही इव्हेंटला होतो आणि रात्री दोन अडीच वाजलेले. ही म्हणते या साईडने इथून की प्रतीक्षा मला ना मॅगी खावीशी वाटते, आणि ही पटकन म्हणते हां आपण घरी गेल्यावर ना मॅगी बनवूया आणि ना आपण त्यात चीज टाकूया आणि ना तू एक काम कर, गार्लिक गार्लिक ना बारीक काढून. रेसिपी चालू होती यांची इथे दोन वाजता रात्री. आणि सुदैवाने या एकाच बिल्डिंगमध्ये राहतात, त्याच्यामुळे यांचे प्लॅन सक्सेसफुल होतात.
क्या बात आहे. पण हे खरं तर आम्हाला एक्सक्लुझिव्ह माहिती होती, कारण का सिरियलमध्ये आम्हाला काहीतरी वेगळं बघायला, पण खूप छान बॉन्डिंग आहे. आणि अ, प्रतीक्षा आपण इतकी वर्ष मैत्रिणी आहोत, पण मला प्रतीक्षाने एकदाही काही असं ऑफर नाही केलं आहे. तर ठीक आहे, आता मी आशा करते की ह्या मालिकेचे
प्रतीक्षा करा, प्रतीक्षा करा, थोडी प्रतीक्षा करा.
तू तू घरी ये, तू माझ्या घरी ये.
हे विनोद, हे अशोकचे विनोद, प्रतीक्षा करा.
चला आता तू टार्गेट का होतोस? आपण हे असे पीजे म्हणा लोक नेहमी साईडलाईन आणि खूप असे मध्ये येतात.
आणि माझा आग्रह असतो की मीही हसणार नाही आणि पुढच्यानी हसायचं नाही याच्या विनोदावर, याला प्रोत्साहन मिळता कामा नये या गोष्टीने.
हो, तिला तुमच्या टीममध्ये घ्या आता.
हा ती आहे.
मी कोणाच्या टीममध्ये नाही आहे, मी माझा वेगळा बिग बॉस आहे. So thank you so much guys आणि ऑल the very best तिघांना.
Thank you.
Thank you so much.